चला नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space मराठीवर. सध्याची जी D M E R भरती मुंबईची आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पदांसाठी असणारं पद ते म्हणजे औषध निर्माता. सगळ्यात जास्त वॅकन्सीज याच पदासाठी आहेत. तर त्या पदाचं प्रॉपर टेक्निकल सिलेबस डिकोड आज आपण करतोय. आपण जे नॉनटेकचं सिलेबस आहे त्याच्याबद्दल आज बोलणार नाही. व्हिडिओ आपल्याला होईल तेवढं शॉर्ट ठेवायचं आहे. आणि बऱ्याच इथं नाईन्टी फाय पर्सेंट मुलांना बऱ्याचदा इथं English, Marathi ability, G K याबद्दल माहिती असतं. वेगळं इथं सांगायची गरज नाहीये. तुम्हाला जर असेल गरज तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, नक्की त्यासुद्धा सब्जेक्टचं मी डिकोडिंग करते. पण सगळ्यात जास्त आणि सगळ्यात जास्त येणारी डिमांड ती म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट आणि तो समजावून सांगणे सोप्या भाषेत करणं हे तुमच्यासाठी इथं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आज आपण इथं हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ अगदी छोटासा असेल, शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूया. D M E R मध्ये सगळ्यात जास्त पदांसाठी असणारं पद पोस्ट म्हणजे फार्मासिस्ट, औषध निर्माता, त्याचं शॉर्टमध्ये सब्जेक्ट डिकोडिंग करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं या तुम्ही वॅकन्सीज बघू शकता. टोटल वॅकन्सीज ज्या आहेत तर दोनशे सात एवढ्या वॅकन्सीज आहेत आणि ह्या भरपूर झाल्या. ठीक आहे, हजार प्लस ही D M E R ची भरती आहे मुंबईची, तर ही सुद्धा जास्त झाली. तिच्यामध्ये तुमचं पद एका पदाला एवढं जागा असणं गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. जाऊया आपण आपल्या सब्जेक्ट रिलेटेड नॉलेजकडे. तर इथे तुम्ही बघू शकता हे तुमचं सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे. यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर general pharmacology type one of drugs, general classification of drugs, drugs dosage forms आणि इथं तुम्हाला इंडिकेशन्स, त्यानंतर average drugs reaction, role of antibiotics, clinical pharmacology, neuropharmacology, त्यानंतर इथं सायकोफार्माकोलॉजी, त्यानंतर कार्डिओस्कुलर फार्माकोलॉजी, त्यानंतर फार्मा एपिडेमिओलॉजी, त्यानंतर डेंटल फार्माकोलॉजी. तर तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची फार्माकोलॉजीवर प्रश्न येणार आहेत. त्यानंतर इंडियन फार्माकोपिया आणि ब्रिटिश दोघांचंही तुम्हाला विचारलेलं आहे. फार्मसी ऍक्ट तुम्हाला एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, ड्रग्स अँड कॉस्मॅटिक्स ऍक्ट एकोणीसशे चाळीसचा, तर हे त्यासंबंधी झालेल्या अमेंडमेंट्स हे सगळं तुम्हाला इथं बघायचं आहे. मी तुम्हाला हे तुमचे सगळे टॉपिक कंपाईल करून साध्या सोप्या भाषेत देणार आहे. जर तुम्हाला मराठी हवं मराठी, इंग्लिश हवं इंग्लिश, दोन्हीही लँग्वेजमध्ये तुम्हाला मिळतील. खूप सोप्या भाषेत प्रत्येक each and every point, dental pharmacology, त्यानंतर तुम्हाला एपिडेमिओलॉजी, एपिडेमिली फार्मा, तर हे सगळं जे आहे ना तर ते तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेत देईल. तुम्हाला वाचताना वाटेल अरे मी कुठलं स्टोरी बुक वाचतोय का काय, अशा पद्धतीचं तुम्हाला पूर्ण सिलेबस जो आहे तो मी प्रोव्हाइड करणार आहे. तर शेवटी त्याबद्दल बोलूया. पहिले तुम्ही तुमचे टेक्निकल टॉपिक्स बघून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला ऍक्ट बघायचे आहेत. Pharmacy act, drug cosmetic act nineteen forty हे सुद्धा साध्या सोप्या भाषेत ऍक्टमध्ये तर आपली महारत आहे. Food and drugs administration very very I M P, तर हे तर नॉर्मली आपल्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत सुद्धा असते, असं सुद्धा तुम्हाला ते बघणं गरजेचं आहे. त्यानंतर drug storage and logistic and inventory management, तर वन्स अगेन चांगला टॉपिक आहे, चांगले प्रश्न बनतील, क्वालिटी क्वेश्चन बनतील. या प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला साठ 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 एक किंवा दोन सेट सुद्धा देणार आहे. म्हणजे टॉपिक वाचल्यावर त्याची पूर्ण अशी तयारी, प्रॅक्टिस तुम्हाला त्याच्यात होणार आहे. प्रॅक्टिससाठी एवढे प्रश्न म्हणजे प्रत्येक टॉपिक नंतर प्रश्न, टॉपिक वाचल्यावर किती समजलंय किती नाही हे तुम्ही बघायचं, स्वतः चेक करायचं. या पद्धतीने अभ्यास कराल तर कॉन्फिडन्स येईल, सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर इथं role of hospital in pharmacist, very very I M P topic आहे. कम्युनिटी फार्मसी, आता जसं की कम्युनिटी नर्सिंग असतं तसं तुम्हाला कम्युनिटी फार्मसी. त्यानंतर गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस, तर हे तर नॉर्मली आपल्याला असतंच, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत सुद्धा असतं जे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस असतात. त्यानंतर इथं definitions, their concerns, use of pharmaceutical and hospitals, तर हा तुमचा एक टॉपिक. त्यानंतर इथं E D L and E C L list आहे, standard list of drugs and इथं comes up required to run hospital. तर जे काही कन्झ्युमर्स असतात, स्टँडर्ड ड्रग्स असतात, याची लिस्ट हॉस्पिटल चालवण्यासाठी ज्या ड्रग्स लागतात तर त्याची लिस्ट तुम्हाला इथं माहीत पाहिजे. मी तुम्हाला ही लिस्ट जी आहे ती प्रॉपरली प्रोव्हाइड करेल, थोडंसं चार पाच वेळा बघून घ्या, त्याच्यावर तुम्हाला प्रश्नसुद्धा देईल, जेणेकरून तुम्हाला ते तोंड आणि पाठ होऊन जाईल. तर त्याची तयारी साध्या सोप्या भाषेत आपण करून घेत आहोत. सगळ्यांनी study space Marathi application download करायचं आणि ही जी D M E R recruitment आहे मुंबईची, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी हे सगळं तुमचे टॉपिक्स जे आहेत तर तेही दिसतंय तुम्हाला, हे सगळे तुमचे टॉपिक्स, ड्रग टाईप, सगळे तुमचे टॉपिक्स इथं मी कव्हर करून देत आहे. इथे आपल्या जे फार्मासिस्ट आहेत त्याची प्राइस ही चारशे नव्याण्णव रुपये असणार आहे. हे तुमचं ई बुक असणार आहे आणि टेस्ट सिरीज असणार आहे. ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला कंपाईल करून मिळेल, कळलं? तर टेस्ट एक लक्षात ठेवा, ठीक आहे. तर टेस्ट आणि ई बुक हे तुमचं एकत्र असणार आहे, ठीक आहे. तर हे तुम्ही इथं बघून घ्या. तुम्हाला साध्या सोप्या भाषेत कंटेंट देणं, त्या कंटेंटवर भरपूर सारे प्रश्न देणं, जेणेकरून एक कॉन्फिडन्स येईल. याच एका तत्वावर सध्याला मी काम करते. काही डाऊट्स असले, काही शंका असतील तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही सर्वांनी मला कमेंट्स करून विचारा. अन्यथा काही डाऊट नसेल तर सरळ सरळ study space Marathi application download करायचं. तुमच्यासमोर ही फार्मसिस्टची बॅच असेल, नोट्स असतील तर त्या घ्यायच्या, कळलं? काही डाऊट असेल तर नक्की विचारू शकता बिंदास. Thank you so much.